आज आपण बनवणार आहोत मूगडाळीचा ढोकळा. त्यासाठी 1 वाटी मूग डाळ ही 4 तासासाठी आपण भिजून ठेवलेली आहे. तास डाळ व्यवस्थित भिजल्यानंतर डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे डाळ. ही डाळ आता आपण मिक्सरमधून प्रथम वाटून घेणार आहोत. मूग डाळ वाटताना यामध्ये आपण अद्रक आणि 2 मिरच्या टाकून वाटून घेणार आहोत. आपली डाळ वाटून झालेली आहे बारीक. पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. आता यामध्ये लिंबाचा रस टाकूयात थोडासा. अर्धा चम्मच मीठ आपण घेणार आहोत. 2 चम्मच साखर घेणार आहोत. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. एकदम किंचित पिंचभर हळद घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चम्मच आपल्याला यामध्ये आता तेल टाकायचं आहे. मिक्स करून घेऊयात. थोडं आंबट हवं असेल तर लिंबाचा रस तुम्ही वाढवू देखील शकता. हे आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त फेटाल तेवढा आपला ढोकळा हा जास्त खुसखुशीत होईल. फेटताना एकाच डायरेक्शनने आपल्याला फेटायचं आहे. हे आपला मिक्सचर हे फेटून झालेलं आहे. आता हे 10 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ढोकळा स्टीम करण्यासाठी पाणी ठेवून देऊया. ढोकळ्याचं पीठ सेट होईपर्यंत आपण हे पाणी उकळून घेऊयात. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला तेल टाकून ग्रीस करून घेऊया. 10 मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला इनो टाकून त्यावर थोडं लिंबू पिळून इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. चमचाभर इनो मी टाकलेला आहे यामध्ये आणि त्यावर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम पटापट करून हे मिश्रण पटकन भांड्यामध्ये टाकून ठेवून द्यायचं आहे. हे ठेवून आता आपण 15 मिनिटासाठी आपल्याला हा ढोकळा होऊ द्यायचा आहे. 10 नाही 15 मिनिटासाठी हा ढोकळा होऊ द्यायचा आहे आणि 15 मिनिटाच्या आधी झाकण अजिबात उघडायचं नाहीये. आता आपण थोडं 15 मिनिट झालेले आहे, उघडून बघूयात.
यामध्ये आता टूथपिक टाकून आपल्याला बघायचं आहे शिजला की नाही. आणि तुम्ही बघू शकता कोरडं आलेलं आहे टूथपिक बाहेर, म्हणजे ढोकळा हा व्यवस्थित झालेला आहे. आता आपण हे थंड होऊ देऊयात. जोपर्यंत आपला ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यावर लागणारी फोडणी तयार करून घेऊयात. तेल टाकायचं आहे प्रथम. तेल तापलेलं आहे, आता त्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे आणि मिरच्या टाकून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. हिंग टाकायचं आहे, थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला यामध्ये आणि लिंबू पिळून टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे हळूहळू.
गॅस बंद करू. उकळू दे ते पाणी टाकलेलं आहे.
हे पाणी आता आपल्याला उकळू द्यायचं आहे. 2-3 पानं कोथिंबीरीचे टाकायचे. उकळलेला आहे, गॅस बंद करूया. आता आपला थंड झालेला आहे. आता ताटली घेऊन आता ही यावर अशी ठेवून उलटा करून याला टॅप टॅप करायचा आहे, म्हणजे तो पडेल खाली. आणि आपला ढोकळा व्यवस्थित छान असा ढोकळा आपला झालेला आहे, बघू शकता. हे तुकडे केल्यानंतर आपल्याला यावर फोडणी टाकायची आहे. छान आपला असा ढोकळा झालेला आहे, स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. आता यावर आपण फोडणी टाकूया. हे जे फोडणीचं आपण पाणी बनवलं होतं हे आपल्याला यावर टाकायचं आहे. पाणी आपण यासाठी बनवलं कारण जर नुसतीच फोडणी टाकली तर ढोकळा हा कोरडा कोरडा होतो, म्हणून आपण हे फोडणीचं पाणी टाकणार आहोत यावर. आणि वरतून कोथिंबीर टाकून सजवायचं आहे याला छान. अशा पद्धतीने आपला मुगाचा हेल्दी टेस्टी ब्रेकफास्ट नाश्ता तयार आहे. याला तुम्ही ग्रीन चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. प्रोटीनने भरपूर असा आपला ढोकळा तयार आहे.